दर्शकांनो, नगर परिषदेची रणधुमाळी संपली. दिग्रसच्या मतदारांनी चांगल्या चांगल्या उमेदवारांना धडा शिकवला. कुणाच्याही एका हाती सत्ता दिली नाही. मतदारांनी यावेळेस विचारपूर्वक मतदान केल्याचे चित्र स्पष्ट झाले. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात एक विशेष दुःखद बातमी. 4 ते 5 हजार बौद्धांची मतसंख्या असून सुद्धा सत्ताधारी पक्षाकडून बौद्धांना कोणतीही उमेदवारी देण्यात आली नाही. नगराध्यक्ष पद असो वा सदस्य पद, यामध्ये सुद्धा बौद्धांना डावलण्यात आले. तदनंतरही स्वीकृत मध्ये सुद्धा बौद्धांना सामावून घेतले नाही. खरंच सत्ताधारी पक्ष हा जातीयवादी आहे का, असा प्रश्न बौद्ध बांधवांमध्ये निर्माण होत आहे. मंत्री महोदयाने Digras नगरपालिकेच्या निवडणुकीत एकाही बौद्ध समाजातील एकाही व्यक्तीला उमेदवारी दिली नाही, कुठेच त्यांना सामावून घेतले नाही. मंत्री महोदयाच्या कार्यकर्त्यांनी मंत्री महोदयाचे कान भरून बौद्धांना डावलण्याचे सांगितले असावे का? का स्वतःच मंत्री महोदयांनी हा निर्णय घेतला असावा, असा गंभीर प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. सत्ताधारी पक्षामध्ये जे आज बौद्ध व्यक्ती आहेत त्यांनी तरी मंत्री महोदयाला सांगून एखादी उमेदवारी मिळवून द्यायला हवी होती, परंतु तसे झाले नाही. त्याचे कारण त्यांनाच माहीत असेल. हरकत नाही. दर्शकांनो, मागील पंचवार्षिकमध्ये के.टी. जाधव सर हे सत्ताधारी पक्षाकडून निवडून आले होते, परंतु त्यांना कुठेही मान सन्मान मिळाला नसल्यामुळे कदाचित त्यांनीही सत्ताधारी पक्ष झुगारून उबाठा गटाकडून निवडणूक लढवली आणि जिंकूनही आले. त्यासोबतच विद्यमान नगराध्यक्षा आणि त्यांचे पती डॉक्टर वाल्मिक इंगोले हे सुद्धा मागील अनेक वर्षापासून मंत्री महोदयाच्या सानिध्यात होते. त्यांनीही मंत्री महोदयाला सोडचिठ्ठी देऊन खासदार संजय देशमुख यांच्या पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी मिळवली आणि ते पण निवडून आले. त्यामुळे निश्चितच सत्ताधारी पक्ष हा बौद्धांच्या हिताचा नाही असे आपणास या ठिकाणी दिसून येते. सत्ताधारी पक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून बोलले जात आहे की बौद्धांमुळे काहीही फरक पडत नाही. खरंच बौद्धांनी आता तरी सावधान व्हावे आणि येणाऱ्या निवडणुकीत आपली ताकद दाखवावी. तालुक्यातील 35 ते 40 गावांमध्ये बौद्ध वस्ती आहे. निश्चितच त्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत होईल अशी सुद्धा चर्चा या निवडणुकीच्या वर्तुळात केल्याची दिसून येत आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबूया आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.